अशी गावरान मस्ती.
देवेश, अरे लग्न करून टाक. एकदा माझ्यासारखं वय वाढत गेलं नाही, असे छप्पर उडालं ना, कोणी पोरगी नाही देत. हाय तरुण तर घे करून.
हो. वय नाही अजून.
वय नाही? किती वर्षाचा आहे तू?
मी अठरात.
अरे मग सरकार म्हणते ना अठरा वर्ष पूर्ण झाले की लग्न करा.
तसं नसतं.
अठराव्या वर्षी मतदानाचा अधिकार आहे, मग लग्नच का नाही?
मुलींना आहे ते, पोरांना एकवीस आहे.
सरकारला काय माहिती तुझा अठरा आहे का एकवीस आहे. तुझा आधार कार्ड आहे ना तिथे लांब फेकून सरकारला सापडलंच नाही पाहिजे.
हम्म.
कोणी विचारलं का माहिती मी एकवीस आहे, माझं लग्न करा.
हा हो, मला इच्छा आहे.
मग
ते मामा नाही ना ऐकत.
मामा नाही ऐकत?
आणि मा मोठा भाऊ बी अजून, मग मी याच्यामुळे नाही.
तसं काय अंधश्रद्धा असती ती, आधी मोठा भाऊन मग आपण काय नाही घ्यायचं टप्प्यात आलो करून. आणि मामा ऐकत नाही ना, मामापाशी हट्टच धरायचा. मामाला असं निवार बेजार करायचा आणि जात्यात मामा माझं लग्न लावा, मामा माझं लग्न लावा. मामाला झोपू द्यायचं नाही, खाऊ द्यायचं नाही, पिऊ द्यायचं नाही. आणि मामानं जर नाही ऐकलं तर सरपंचाच्या मागं लाग.
हम्म.
<coughs> सरपंचाच्या अख्ख्या गावावर कमांड आहे. तुझ मामा काही सरपंचा शब्दाच बाहेर नाही.
पण एक चांगलं आहे, एक मतदान बी वाढेल ना घरातलं.
हा तू लाग कामाला लगेच.
ए, माझा मोबाईल आण बरं, आण लवकर.
चार्जिंग लावलाय.
चार्जिंग झालंय का पूर्ण?
झालाय फुट.
हम्म, ते रानात जायचंय ना मला.
मामा मामा थांबा ना.
का रे शरप आपलं देवेश,
मी काय म्हणतो, तुम्हाला माझ्या लग्नाविषयी काय वाटतं बरं?
डोक्यावर परिणाम झाला का? अरे तू आता पाळण्यात होता आता, होय, आणि ह्यो लगेच लग्नाच्या बाता करीतो. लग्न काही सोपं वाटलं का काय तुला? मी तर म्हणतो करूच नको.
अहो मामा तसं नाही.
मग
आता तो गंठन मामा बी मला म्हणला त्याच्यासारखं टक्कल पडलं ना पोरी देत नाही कोणी, आणि आता तर पोरी बी भेटत नाहीत.
काय? अरे तुझं वय आता किती, अठरा. अजून तुला लग्न करायला लय अवकाश आहे. आता कशाला घाई झाली तुला लग्नाची?
लय शिकायचं बाळा अजून तुला.
मग अजून तुझं दहा वर्ष लग्न होत नसते.
अहो दहा वर्ष कसं काय जमन मामा?
कस काय जमन म्हणजे? अरे अजून तुला जॉब नाही, तुझं शिक्षण नाही, तू स्वतःच्या पायावर उभा नाही, आणि लगेच डायरेक्ट लग्न.
अहो टक्कल पडल्यावर करता का मग मला व- लग्न?
अरे अजून मोठा तर होय.
झालो ना आता मोठा, याच्यापेक्षा काय पाहिजे, पाय उभा आहे.
अरे तुझा मोठा भाऊ राहिलाय अजून याचा, आणि आताच कुठे गेला वाशिंग बांधून.
लग्न करायचं.
तुझ्या मोठ्या भावाचं काय करायचं मग?
चुलत भाऊ येतो सक्का थोडी आहे.
ते तर कसं आहे बघ.
बरं तू लग्न करायचंय ना? हाय बरं का माय माहेरात एक पोरगी
बघा ना मग.
नात्यातलीच आहे, बघू आपण.
ए तू थांब, तू लगेच पुढं नको चलो. हे बघ, तुला लग्न करायचंय ना, मग लग्नासाठी तुझ्या आई वडिलांची परवानगी लागेल.
हा.
मामा लग्न मामा लग्न लावून देऊ शकतो, पण ती परवानगी तुझ्या आई वडिलांची लागेल. तू आपली फॉर्च्युनर घेऊन जा, आपला ड्रायव्हर घेऊन जा, तायडीकडे जा, दाजींकडे जा आणि त्यांना म्हणा मला लग्नाची परवानगी द्या. त्यांनी जर तुला लग्नाची त्यांनी जर लग्नाची परवानगी दिली, उद्याच
हा त्याच्या आई वडिलांची परवानगी पाहिजे.
चालतंय चालतंय, मी परवानगी आणतो, मग तुम्ही पुढचं बघा मग काय करा.
तुझं लग्न. हा मग तेवढी परवानगी आणतो का नाही? हा आता कसं शहाण्यासारखं सगळं एक नाही दहा पुरी उभा करीन मी तुझा.
जा तेवढे आईची ताईडीची परवानगी आणा. खुळ झाले आता, त्याची आई परवानगी देत नसते, जरा सटकीत असती धरून. हा, आणि ते त्यांचं बघून घेते ना आता. चला, आणि तुम्ही लग्न जमायच्या भानगडीत पडू नका. दोन चार गोष्टी अगोदर.
अहो म्हणलं नात्यातली होती म्हणून.
हा, तुमचे नाते, अरे तूच केली ते अख्ख्या तुझ्या खानदानातली करायची नाही आम्हाला, परत अशीच पिरी आणायची नाही. सरपंच मग किती वर्गणी गोळा झाली? मस एक गाव एक गणपती केला तुम्ही, वर्गणी गोळा केली, त्याचा हिशोब बिशोब काही द्यायचा आहे का नाही?
झाले ना दोन लाख ऐंशी हजार रुपये.
सांगितलं ना आमच्या माणसांनी, दोन लाख ऐंशी हजार रुपये झालेत.
दोन लाख ऐंशी. बर. हम्म.
विशेष म्हणजे ह्या वेळेस लय लोकांनी जे नव्हते देत त्यांनी सुद्धा वर्गण्या दिल्या.
बर.
मला असं वाटतं दोन एक लाख रुपये आपण खर्च करावा गणपती विसर्जनाच्याला आणि ऐंशी हजार रुपये शिलकीत ठेवा पुढच्या वर्षीसाठी.
शिलकीत पण कोणाकडे ते कुठे शिलकीत ठेवले तुम्ही?
ते आहेत बाळूकडे येतं, बाळू आता वसुलीला ना,
माझ्याकडेच ना.
बर
मग आता दोन लाख रुपये घेतलेत मी, ऐंशी हजार ठेवलेत त्याच्याकडेच.
बर.
आणि आता मग ते दोन लाख रुपये मग देऊ ढोल पथकाला, ते सगळे आता बरेच बरेच आयटम ठेवलेत ना आपण, आहे का नाही, तर ते करू आता गुलाल वगैरे फुलं बिलं नाही
हा हा हा.
कसे खर्च करायचे आता तुम्ही बघा, पंगत घालायची का काय गोलाला आणायचं.
का. नाही गाव जेवण तर राहणारच आहे ना.
हा, आणि ते डीजे बीजे लावू नका बरं का, सणाया बिनाया लावा, नाही तर ढोल ताशात गणपती मिरवायचा आहे.
मग
आता झालं ना, आता रात्री डीजे लावला होता ना, मस्त नाचले ना पोरं तिकडे, चांगला डोंगरात नेऊन डीजेचा आवाज काढलाय, पोरांची हाऊस पुरी केली.
आपण रीतिरिवाजाप्रमाणे ढोल ताशात मिरवणूक काढू
हम्म.
नाही ते तर आहेच आहे सगळी, ते तर आहेच आहे.
गणपतीची.
ते ढोल पण आणू, पण पोरांचं बी काही गोष्टी ऐकावं लागत,
ऐका लागा त्या आता पोरांच्या तरुण पिढीला लागतो डीजे, आता ते काय आपण नाही म्हणून जमणार आहे का?
वय असते.
मग त्यांनी त्यांनी जावा दुसऱ्याच्या गावात आणि बसावं डीजे पुढे नाचत दारू पिऊन, त्याच्यापेक्षा आपणच डीजे वाजवला काय हरकत आहे, पण लांब नेऊन वाजवला चांगला डोंगरात.
आणि आता ऐंशी हजार माझ्याकडे आहेत, जेव्हा तुम्हाला लागतील तेव्हा मला सांगा, तुम्हाला देईन मी.
नाही ते आता पुढच्या वर्षाचे ठेवू ना शिलकीत.
पण पुढच्या वर्षी ठेवायचे होय.
शिलकीत राहू मग
हा हा
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
चालेल.
चालतंय मग, चला येऊ का मी?
हम्म.
हा अजून बरेच ऍडव्हान्स वगैरे वाटायचे.
हा या.
बरं बरं बघा चला.
हा हे काम ना धंदे यांना एक उद्योग नाही तर नुसतं डोकं खायचे काम करते कस्टमर केअरवाले.
मग प्रेम काय चाललंय?
काय नाही मग निवांत, काय म्हणता?
ते गणपतीचं नियोजन वगैरे काही आलं तुझ्या कानावर?
आलंय बरं का, पण आपण काय डोकं लावलं नाही जास्त तिकडं.
किती वर्गणी झाली, किती शिलकीत राहिली माहिती आहे तुला?
किती राहिली?
दोन लाख ऐंशी हजार वर्गणी गोळा झाली.
दोन लाख ऐंशी.
ऐक, दोन हजार खर्च करायचा आणि ऐंशी हजार रुपये शिल्लक आहेत.
बाप रे बाप.
बरं ते शिल्लक आहेत कोणाकडे ठेवले माहिती आहे का?
हम्म.
बाळू.
मग
आता सरपंचाला तोंडावर पाडायचा लय भारी चान्स आलाय आपल्याला.
कसं?
तू एक काम कर, तू त्या बाळ्याला दारू पाच आणि त्याच्याकडून दहा हजार काढून घे.
हा हा बर.
आणि नंतर मग मी म्हणतो पुढे दहा हजार शिल्लक, ते ऐंशी हजार शिल्लक, सत्तरच हजार भरतील, दहा हजारचा घोळ झाला.
हम्म हम्म बरोबर.
मग सांगणार मी बाळूनी नाही खाल्ली, हे तुम्हीच खाल्ली.
हा
आता मी सरपंचावर आरोप कर,
वा
म्हणजे सरपंच असा तोंडावर पडला पाहिजे.
बरं चेअरमन, तुम्ही म्हणता मी दहा हजार घेईन, पण त्याचं करू काय?
अरे ते श्याम आणि तू वाटून घे, लयच वेळ आली तर काम गेलं दे. तुमच्या माझ्याकडे भरपूर आहे बाबा, माझी नको चिंता करू, तुम्ही मस्तपैकी आयुष करा.
आणि तुम्हाला हम्म
त्या बाळ्याकून फक्त दहा हजार काढ, मग मी सरपंचाकडे बघतो.
काढले म्हणून समजा. चालतंय, शंभर टक्के चालतंय.
कर जमन ना ते? ठीक आहे, कामगिरीवर निघलं की.
हा हा
तू इथं वाचला वे कवाचा सापडे मी अख्ख्या गावात तुला काहीतरी ठेप्यावर सापडत जा रे.
काय झालं?
बरं ऐक ना, ते मोबाईल ठेव साईडला दोन मिनिटं, लय महत्वाचं काम आहे. आणि काम आपल्या चेअरमनचं आहे.
काय चेअरमनचं काम म्हणलं महत्वाचं असं काय भेटणार आहे त्याच्यात?
हा बरं, विषय असा आहे, भेटण्यासाठी सगळं चाललंय भाऊ हे.
हा बोल.
बरं विषय असा आहे, चेअरमनचा एक प्लॅन आहे. प्लॅन असा आहे की गणपतीच्या बागमध्ये वर्गणी गोळा झालती.
हा
हा दोन लाख ऐंशी हजार रुपये वर्गणी गोळा झालती, त्यातले दोन लाख खर्च झालेले आहेत. बरं ऐंशी हजार उरलेत.
ते कोणाकडे?
ते बाळूभाऊकडे तर मग ते सांगतो तुला.
हा
पण चेअरमनचं म्हणणं काय आहे, आपण बाळूभाऊला घ्यायचं म्हणजे सोबत घ्यायचं, त्याला पाजायचे आणि त्यातले दहा हजार रुपये गायब करायचे.
हा
बरोबर सांगायचं तेवढं ऐकत जा, दहाच काढायचे तर मग जेणेकरून काय होईल, चेअरमन सरपंचाकडे जाईन आणि हिशोब मागेन.
फक्त दहा आणि काय होईल? हा
बरोबर, दहा हजार ऐंशी हजार गायब झाले कुठं वर्गणीमधले, कळलं तुला?
अरे हा असं आहे होय.
हा हा प्लॅन आहे त्यांचा. म्हणजे काय होईल, सगळं खापर कोणा फुटत आहे? सरपंचावर. मग तुमची जबाबदारी होती पैसे सांभाळून ठेवायचे, तुम्ही सांभाळले का?
पैसे गेले कुठं? बरोबर, म्हणजे ऐंशी हजार उरले होते त्यातले दहा हजार गेले कुठं?
गेले कुठं गेले कुठं? बरं ते दहा हजार आपण घेणार नाही, एकामेकात वाटणार, संपला विषय.
मग ते बाळू भाऊ काढायचे कसे?
बाळू भाऊ दारू पाजायची,
मग त्याला आधी पाच पन्नास खर्च करावा लागेल.
मग काय अडचण आहे का? अरे पाच पन्नास रुपये खर्च करायचे, दहा हजार काढायचेत ना भाऊ, कळलं का तुला?
नाही बरं का, प्लॅन भारी आहे बरं का तुझा.
हा
पाच पन्नास जाते पण पाच हजार येतील ना तुला.
हा मग पाच पाच हजार रुपये बस
पाच मला पाच, मग कुठं असेल बाळूभाऊ?
सापडू चल उठ. हे बाळू भाऊ
बाळूभाऊ सारखा दिलदार माणूस आहे का गावात?
कोणीच नाही, बाळू भाऊचा नाद नाही करा, बाळू मध्ये घेणार असं असतं साईडला बाळू भाऊ.
बाळूभाऊ ऐका ना,
बरं बाळू भाऊ, आमचे लय महत्वाचं काम होतं तुमच्याकडे, लय मूड झाला राव, थोडी थोडी घ्यावं वाटतंय.
हम्म काय आईला मला मूड झालाय, पण खिशात पैसा नाही ना माया.
खिशात पैसा नाही.
काही असं ना घरी शिल्लक?
नाही ना, उद्या सरपंच पैसे देणार आहेत, मग उद्या त्यांच्याकडून पैसे आले का मस्त पैकी आपण गंमत जम्मत करू.
हा हा बाळू भाऊ उद्यात आणि परवात लय अंतर असतं राव.
बरं ऐका ऐका, सरपंच उद्या देणार आहेत का नाही?
हा हा
मग प्रेम आहे बाळूभाऊ,
हा
हा
तुमच्याकडं वर्गणीतले पैसे जमा आहेत आहे का नाही?
हा आहेत ना.
हा
मग एक काम करू ना, त्याच्यातलं काय प्यायचं ते पिऊ आणि मग जे सरपंच उद्या देते ते त्याच्यात
हा
ते त्याच्यात टाकू
टाका.
आईला भारी आयडिया आहे राव.
मग
आईला हा चला मग.
आहे का नाही?
आणि काय करू, थोडी थोडी घेऊ, थोडी थोडी भागन ना.
हा पण काय होतं, मी जर दारू घेतली आणि मला जर दारू चढली तर मला घरी जायचं सुधरत नाही, मग तुम्हाला मला घरी नेऊन सोडावं लागेल.
हम्म हम्म
अरे ते पण आहे राव.
एवढ्यासाठी आता घरी जायचं का मग?
अरे बावळाटा, बाळू भाऊला घरी सोडलं म्हणजे आपल्याला त्या निमित्ताने घरी जाता येईल, ते पैसे काढता येतील.
जाऊ का घरी मग मी?
नाही नाही, ऐका, आम्ही ह्याने सोडायला अरे रिक्षा घेऊन येईन मी.
नाही नाही थांबा ना. हा
हा मग आहे, मग पाहिजे तेवढी पिऊ
हा, मग काय प्यायचे ते प्या.
घर पोहोच सुविधा देऊ बास का.
मस्त पैकी. चालेल,
चला मग
मी
चला चला.
चालू
काय म्हणतोय, आपण कोणत्या हॉटेलवर जायचं?
हा तुम्ही म्हणता ना तिकडं
चालतंय.
पण नाही, तुम्हाला माहित असेल ना सगळ्यात चांगलं कुठे?
टच कोण टच का प्रेमनी श्यामनी केला महापाच का टच कोण टच का. आता घरी कसं जायचं, कोण सोडीन घरी मला आता? टच कोण टच का. अरे हे वाघ काय करतोय इथं? मग हे कुत्र्यावानी का म्हणून बसलाय? अरे तुझा स्टेटस बघ आणि मग बस. चल येत वाघ पळाला वय. बर पळ बाबा पळ.
अरे पण शपथ कार्यक्रमच भारी झाला.
मग आपलं असंच असतं भाई, परफेक्ट कार्यक्रम करायचा माणसाचा.
पाच पाच
जरा काय बाजूला.
काय भानगड काय लय खुश आहे.
अरे खुश करलं ते आमचा देवेश, लग्नच करायचं म्हणला.
हा, त्याचं काय? देवेश, अरे बाप रे, अरे म्हणा तू अठराचा तर आधी.
दिलं त्याला ते. अरे अजून दुधाचे दात पडले नाही त्याच्या, कोणी त्याच्या डोक्यात घातलं म्हणले तुझे केस गेले तुझं लग्न नाही व्हायचं.
अवघड आहे रे बाबा, अजून या प्रेमाचं लग्न नाही.
दिलं त्याच्या दिलं त्याच्या आईकडे काढून म्हणलं आई बापाची परवानगी आणि मग बघू. <laughs> गेलं ते.
बर बर चेअरमन,
अवघड
हम्म
आपलं काम झालं
एकदम.
परफेक्ट गेलं ना,
एकदम परफेक्ट.
फत्ते
आयला मग
आता
पाच पाच काढले.
काढले ना, लय भारी काम केलं मग तुम्ही.
हा, आणि फुल पाजला, फुल टाच केला त्याला.
हा
मग घरी गेलो, घरून मस्तपैकी दहा हजार काढले, पाच त्याला पाच मला.
अरे वा वा
याला बी समजणार नाही पैसे कुठे गेले.
चांगलं.
आणि कसं आहे, पाच घेतले पप्पाकडे देऊन टाकले, संपला विषय.
हम्म.
मी बी लगेच पाच घेतले ना, असेच अशा बायकोकडे देऊन टाकले.
हा
तिला काय करायचं होतं काय मधी म्हणली ती, काय गौरी पूजन पूजन काय काय करायचं होतं.
बरं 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 चालेल.
आता फक्त तुमचं काम राहिलं बा तेवढं.
अरे आता मी सरपंचाला कसं धार्य धरतो ते बघा. <laughs> तुम्ही काम परफेक्ट केलंय ना, ठीक आहे.
परफेक्ट डन एकदम.
आता पुढचं काम माझ्याकडे बघतो सरपंचाकडे.
ओके चालतंय.
आता येऊ का मग?
हा,
विषय.
पण मी म्हणतोय हे सरपंचाकडे जाऊन आता सरपंचाला धारेवर धरणार, मी अशा सरपंच बदनाम होणार, पैसे गेले कुठं?
का रे लय टेन्शन मध्ये
घोटाळा झाला राव सरपंच.
काय रे?
काल काय झालं, थोडेसे टाकायला गेलो आणि खिशातले दहा हजार रुपये कुठं पडले का खर्च झाले मलाच कळालं ना ते.
दहा हजार रुपये म्हणजे त्या वर्गणीतले चप्पल तोंडात टाकीन तोय आता, बाकी काय नाही करायचो.
हा वर्गणीतले
अरे गायबाने ते गावचं धन आहे ते, ते काय आपल्या घरचे पैसे आहेत का?
मस्त व्यवस्थित ठेवले, पण मला कळानाच नेमकं काय झाले, कुठं पडले का कोणी.
मग आता फक्त सत्तरच हजार राहिले काय?
सत्तरच येत.
आता मी देवाचे पैसे ख- खर्च करेन का सांगा बरं तुम्हाला?
अरे तुला सांभाळायला दिले ते तुला तेवढे दहा हजार रुपये सुद्धा सांभाळता नाही आले. हरून आला खुशाल. हा, आपले पदरचे असते तर गोष्ट वेगळी. अख्ख्या गावानी म, आपल्याकडे विश्वासन ठेवायला दिलेत. हा, अरे काय मी झक मारली आणि तुझ्याकडे पैसे दिले.
आता काय तरी
मला माया कपाटाला एवढं वज झालं होय.
आता काय आता तुम्ही मस्त विश्वासात ठेवले माझ्याकडे, पण आता ते माझ्याकडून कुठं गेले का कोणी काढून घेतले तेच कळणार मला.
कसला डोक्याला शेण झाला बाबा.
बरं काय म्हणता मंडळाचे अध्यक्ष खजिनदार? <laughs> बर बा,
बसा बसा. काय नाही बा, चाललंय व्यवस्थित. सगळ्यांना ऍडव्हान्स बिडव्हान्स दिले, आता काय टेन्शन नाही. आता गणपती विसर्जनाची तयारीला तुम्ही सुरुवात केली तरी चालेल. आचारी बिचारी सगळे देऊन आलोय. किराणा बिराणा राशन मिशन सगळं भरलंय. आता मस्त पैकी पाची पकवानाचा स्वयंपाक आहे.
बरं खजिनदार दिसलेच म्हणल्यावर मला हिशोबाचं आठवलं.
हा,
बरं किती शिल्लक राहिले म्हणले?
शिल्लक ऐंशी हजार.
खरंच राहिलेत का?
हा
म्हणजे आता ऐंशी हजार शिल्लक आहेत बाळू आपले.
हो, ऐंशी हजार शिल्लक आहेत.
मग आम्हाला जरा पाहिजे होते खरंच ऐंशी हजार. म्हणजे मला काय म्हणायचं, उद्या जर मी म्हणलं हे शिल्लक राहिले ऐंशी हजार बाळूकड ठेवूस तर माझ्याकडे द्या, मग
हा, बिंदास घेऊन टाका. तुम्ही बी म, गावचे सदस्य आहेत, तुम्ही नागरिक आहेत, तुमचाही तेवढाच अधिकार आहे जेवढा माझा आहे. तुम्ही म्हणले माझ्याकडे वर्षभर ठेवायला द्या, तुमच्याकडे ऐंशी हजार रुपये वर्षभर ठेवायला देऊ, काय फरक पडतो त्याच्यात? पुढच्या वेळेस गणपतीच्या पहिल्या दिवशी तुम्ही ऐंशी हजार रुपये आणून द्या, विषय क्लोज.
म्हणजे असे काय पाच दहा हजार काही कमी नाहीत, पुरे प- पैसे आहेत का?
ऐंशीच्या ऐंशी तासाच बंडल आहे.
चायला काही चुकलं का काय आमचं? बर बरं, नाही नाही हिशोब आपल्याला हिशोब क्लिअर लागतो.
का हो, का लय एवढं खोदून विचारताय? हा नाही हिशोब आहे. तुम्ही उद्या सकाळी या आणि ते ऐंशी हजार रुपये तुमच्या ताब्यात घ्या. अहो तुम्हीच काय ते प्रेम्या कामल्या सॅम कोणी जरी म्हणलं ना की आम्हाला ऐंशी हजार द्या तरी आपण त्यांना देणार.
हा
हे बघा ती वर्गणी आहे, सगळ्या लोकांचा अधिकार आहे. जो त्याला तंगी असेल त्याला ऐंशी हजार रुपये वापरायला देऊ, विषय क्लोज. हाय काय नाही काय.
बर, येऊ उद्या सकाळी आम्ही बघू हिशोब सगळा.
हा घेऊन जा, घेऊन जा बिंदास. ऐंशी हजार मोजून घ्या.
बरं बरं बरं.
सरपंच
हम्म?
असं कसं काय झालंय?
काय रे?
पैसे तर सत्तरच येत आणि ऐंशी कसं काय झाले?
हे बघ बाळू, आपली काळजी ना गणपती बाप्पाला आहे. काय झालं तुला सांगू का?
हा
तू तिकडं पैसे हरवले ना, इकडं ते सॅमची बायको आणि प्रेमचा बाप दोघं माझ्याकडे आले आणि म्हणले "स- सरपंच आमची वर्गणीच नाहीये.
हा हा हा
दोघांनी पाच पाच हजार दिले. आता त्यांनी दिले रस्त्यात, मी काही यादीला नाव घेतलंच नाही त्यांचं अजून. म्हणजे त्यांचे दहा हजार माझ्याकडे आत्ता आहेत आलेले. मग आता काय सत्तर मध्ये ते दहा हजार टाकून देऊ, ऐंशी हजार रुपये चेअरमन नाही तर जेव्हा मागेन त्याला देऊन टाकू.
आणि माझ्याकडचे सत्तर.
काय विषय त्याच्यात? तुला म्हणलं ना गणपती बाप्पाला काळजी आहे बघ आपली. आपण चांगलं काम करतोय ना, बस पुढचं काम आपण गणपती बाप्पावर सोपून देऊ.
खरंय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
पण तुम्ही नका पिवा आता.
नाही नाही.